मी परशुराम तुकाराम पवार, कुर्ला बीबीनगर येथे राहणारा रहिवासी. मा भाऊ त्याच्या मुलीला घ्यायला इथे ठाण्याला आला होता. त्यांचं गेल्या सहा महिन्यापासून डायव्होर्सची केस चालू आहे.
अच्छा.
हा, हे साहेब आहेत आमच्यासोबत, हे आम्हाला सहकार्य करतात. साहेबांचं नाव आहे रतनसिंग रा चव्हाण.
काय काय झालं, प्रकार काय आहे?
माझा भाऊ त्याच्या मुलीला सोडायला आज ठाणेमध्ये अनिताच्या घरी आला होता. मुलीला सोडलं त्याने. मग माझ्या भावाने आणि माझ्या घरच्याने, माझ्या मम्मीने, पप्पाने, माझ्या बायकोने, माझ्या बहिणीने आणि माझ्या भाऊजींनी सुद्धा सर्वांनी परी, तिचं नाव नायरा आहे, तिला आम्ही लाडाने परी बोलतो, तिच्यासाठी आम्ही सर्वांनी गिफ्ट घेतलेले. ते गिफ्ट निलेश तिचा वडील तिला देत होता. ते देत असताना अनिता बोलते नको, आमच्याकडे भरपूर सारे आहेत गिफ्ट. त्याच वेळेस तिचा भाऊ रवी कुमार तलवार, राकेश रवी कुमार तलवार हा त्या सोसायटीतून खाली आला. निलेशवरती, निलेश तुकाराम पवार हा आहे, निलेश तुकाराम पवार माझा लहान भाऊ, ह्याची हालत बघा कशी केली आहे त्याने. त्याने ह्याला मारलेला आहे. प्लस इथे चौकीमध्ये आला असता, इथे चौकीमध्ये आला असता मी माझ्या भावाला भेटायला आलो, काय झाले कसं विचारायला. हेच प्रकरण मी राकेशला फक्त विचारायला आलेलो, त्याने मला डायरेक्ट पाय मारून इथे ह्या मैदानात मला तुडवलं त्याने. ते तुडवल्याही नंतर त्यानंतरही पोलिसांनी मला काही सहकार्य केलेले नाहीये. उलटा पोलीसवाले मला आतमध्ये घेऊन जाऊन, एक मिनिट तुम्हाला मी ती जागा दाखवतो, तुम्हाला ती जागा दाखवतो मी. मला तीन जण होते, वेंगुर्ले साहेब, रात धोरवे साहेब, यांनी इथे प्रसाधनगृह, हे काय आहे टॉयलेट, या एरियामध्ये नेऊन इकडे हे बघा, हे इथे मला मारलेलं आहे. आणि हा माझा हेल्मेट आत्ताही इथे पडलेला आहे. हा बघा, हा माझा हेल्मेट आत्ताही इथे पडलेला आहे. मला मारून मारून ह्याची हालत बघा कशी केली आहे. हा आहे वायपर, ह्याची हालत बघा कशी केली आहे. हेल्मेट बघा, इकडे ही लाकडं बघा, हे बघा कसं मला मारलेलं आहे या एरियामध्ये. यांनी मला मारलं ते मारलं, चला ठीक आहे, ते सर्व ठीक आहे, मला मारलं. त्यानंतर त्यानंतरही माझ्या वडिलांना कॉलर पकडून धोरवे साहेबांनी या बोर्डवर आपटले डोकं, हे त्यांचं रक्त आहे, हे त्यांचं रक्त आहे. मी त्यांचाही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे बघा, हे रक्त माझ्या पूर्ण परिवाराचा आहे ना, या कासारवाडवली वाल्यांनी पूर्ण छळ केलेला आहे. हे बघा, हा माझ्या वडिलांचा व्हिडिओ. त्या धोरवे धोरवे साहेबांनी, धोरवे हे बघा, हे लाठीचार्ज करून, हे बघा लाठीचार्ज करून त्यांचे लाठी तुटलेले आहेत इकडे बाहेरच पोलिसांनी.
पर्यंत मारले.
हे असं प्रकरण आहे कासारवडवली पोलीस ठाणे ठाणे.